नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण आत्तापर्यंत आलेल्या महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजार बघणार आहेत. तत्पूर्वी आपल्याला छोटीशी विनंती, जर आपण चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर बघूया सविस्तर माहिती. प्रथम बाजार समिती अहमदनगर येथे पंच्याहत्तर हजार चारशे एक्क्याण्णव क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला दोनशे, जास्तीत जास्त एकवीसशे, सर्वसाधारण सोळाशे पन्नास. पुढील बाजार समिती सोलापूर येथे तेहतीस हजार तीनशे तेरा क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला शंभर, जास्तीत जास्त सत्तावीसशे, सर्वसाधारण चौदाशे. पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट येथे वीस हजार आठशे चौसष्ट क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला सोळाशे, जास्तीत जास्त चोवीसशे, सर्वसाधारण दोन हजार. पुढील बाजार समिती कोल्हापूर येथे आठ हजार नऊशे चौऱ्याण्णव क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला सातशे, जास्तीत जास्त चोवीसशे, सर्वसाधारण पंधराशे. पुढील बाजार समिती पुणे येथे सोळा हजार तीनशे त्रेसष्ट क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला आठशे, जास्तीत जास्त बावीसशे, सर्वसाधारण पंधराशे. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर येथे अठ्ठावीस हजार चारशे क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला एक हजार, जास्तीत जास्त चोवीसशे एक, सर्वसाधारण एकोणावीसशे. पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे सदुसष्ट हजार पंच्याहत्तर क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला पाचशे, जास्तीत जास्त बावीसशे नव्वद, सर्वसाधारण अठराशे रुपये.